Hi everyone, how are you all? Welcome back to my channel. आज बघा मी कुठे आली. आज मी आली आहे मिस्टर डी I Y. हा मॉल आहे. तर मला नेल्स वगैरे काही काही ठोकायला आम्हाला आता अलाउड नाही आहे, आमचं जे नवीन रिनोव्हेशन झालं आहे ना त्याच्यासाठी. सो हे पुण्यातले कोथरूड भागात टाकळकर क्लासेसच्या समोर, अपोजिट टू टाक क्लासेस. हे बघा, असं हे लोकेशन आहे. आणि आले आता मला काही काही सामान घ्यायचं होतं त्याच्यासाठी. तर चला, मी पण बघणार आहे आज पहिल्यांदाच, तुम्ही पण बघा माझ्याबरोबर. ओके, चला. मिस्टर डी I Y. हो, हे असं आहे mister D I Y. Wow, spoons दिसतात इथे वन झिरो फाईव्ह रुपीजला. वेगळे वेगळे स्पून्स आहेत, दिसत असेल तुम्हाला. ओ वाव, हे सिक्स्टी नाईन रुपीजला आहे, ओन्ली सिक्स्टी नाईन रुपीज. मला हे हवं होतं बरेच दिवसापासून. चमचे बघा किती छान आहेत, गोल्डन स्पून्स, छोटे छोटे फोर्क्स पण दिसत आहेत इथे, स्ट्रॉज दिसत आहेत, knives. Two hundred and ten रुपीजला आहे. वाव, चटणी दिसते इथे, एटी फाईव्ह रुपीजला आहे.
इथे बघ. हे हे आपलं यूज आहे. हे मला सांग, हे हे आहे ना शेगडीवरती ठेवायला वाटी. आणि हे त्याच्यासाठी
हे इथे हे बघा,
काय म्हणतात ते?
एटी फाईव्ह रुपीजला आहे हा स्पून.
चल चल, वेळ जात नाही पटकन.
क्लिनिंग क्लोथ्स आहे
किती वेळ बार्गेन.
सिक्स्टी नाईन रुपीजला.
जास्त.
छोट्या छोट्या कात्र्या आहेत इथे.
किती वेळ लावला?
लावू.
किचन उचल तो आपली ठेवून दे.
हा किचन मला बघ, माझ्याला किचन नाहीये. किचन.
हे सिक्स्टी नाईन रुपीजला आहे. यांनी तुमचे काही डोसा वगैरे केलेला असेल, पटकन निघतं. केक वगैरे जो आहे त्याचं फोल्ड मिक्स करायला हे छान आहे, म्हणून हे घेतलंय. किंवा बटर लावायला सुद्धा हे उपयोगी येऊ शकतं. छान आहे हे छोटंसं, सिक्स्टी नाईन रुपीज ओनली. अरे ह्याच्यात तर तिन्ही आहे. हे बघा, नाईंटी फाईव्हमध्ये हे तिन्ही आहे. स्पून आहे, हे ब्रश आहे आणि हे पण आहे. मला असं वाटतं हेच घ्यावं. हेच घेते मी एक. सूर्य एकदम भारी आहे, एक नंबर. चमचे व इथे वेगळे वेगळ्या प्रकारचे चमचे दिसत आहेत.
वाव, स्पून बघा एकशे पाच रुपयाला आहे. स्टीलच्या स्ट्रॉ आहेत एकशे पंचेचाळीस रुपयाला आहे. हे बघा. चला पुढे जाऊ आपण. इकडे काय दिसतंय बघा, काय आहे हे? अ, तुमचे गालीचा साफ करायचं. छोटे छोटे नॅपकिन्स दिसत ते बरेच, थ्री पीसेस. ओ हे बघा रोल पेपर, कसले कसले रोल पेपर्स आहेत. स्लीपिंग मॅट कसले आहेत. अच्छा, तुमच्या टेबलवरती घालण्यासाठी मॅट्स आहेत, टेबल मॅट्स. हे बघा, वन थर्टी वन रुपीजला आहेत. त्याच्यात वेगळी वेगळी अजून हे पण दिसतंय, व्हरायटी आहे. प्लेन मॅट्स वन थर्टी वनला आहे. चला पुढे बघूयात आपण अजून.
क्या करोगे किचन का? सामान एक सामान है किचन किचन के
किचनचे टॉवेल्स, वाव, पॅन्स आहेत, वेगळे वेगळे पॅन्स, बोल्ट्स.
प्राइस नाही लिहिली. Eight seventy nine. हां, मोल्ड्स आहेत जे मी तुम्हाला बोलले ना, ते मोल्ड्स आहेत इथे एटी फाईव्ह रुपीजला. क्यूब्समध्ये डिफरंट डिफरंट शेप्स आहेत.
मसाला कट करने का नहीं, पीसने का नहीं है ये ये
हे बघा,
मुझे पता है क्या हम ये आटा आटा खोल खोल के घूमते हैं।
रहने दो, उनने खाई मसाला पीसने का
मसाला नहीं है।
मसाले का नहीं है, आटे का
हे बघा, हे एटी फाईव्ह रुपीजला आहेत. ते मला मोदक बनवायला हवा होता, दिसत नाही आहे. एक्सक्यूज मी, याच्यात मोदकाचा आहे का शेप?
का
मोदक?
मोदकाचा मॅडम, हे चॉकलेटवालेच आहेत तिथे.
हो ना, पण चॉकलेटचे मोदक पण बनवतात ना.
आईस्क्रीम आहे.
प्लॅस्टिकमध्ये आहे का मग?
नाही, एवढंच आहे बघा सर, एवढंच.
आहेत हे एवढेच आहेत का? हा एक घेते. हे बघा, साफ करायला. काही इथे लहान मुलांची खेळणी दिसत आहेत. इकडे पुढे काय आहे हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे कोम्स दिसत आहेत इथे. हे बघा, ओ वाव, नेल्स बघा, किंवा नेल्स आहेत, स्टिक करायची नेल्स आहेत. आयलॅशेस पण आहेत इथे. ब्लेंडर्स आहेत, मेकअपचे ब्लेंडर्स, आयलॅशेस आहेत. नेल्स छान आहेत ही बघा, ट्वेल्व पीसेस एटी रुपीजला. हे बघा,
हे बघा, गोशा पण आहे. गोशा मी तुम्हाला म्हटलं होतं ना, गोशा तो इथे आहे बघा, नाईंटी वन रुपीजला. फिफ्टी वन रुपीजला आहे हे ब्लेंडर, ब्युटी ब्लेंडर. हे सिक्स्टी वन रुपीजला आहे. मला आता मेकअपची ऑर्डर आहे ना, ऑर्डरसाठी हे घेते मी आता सामान सगळं. जुने शक्यतो स्पंजेस वगैरे वापरू नये क्लायंट्सवरती. सो हे घेते. इकडे बाकी सगळी ज्वेलरी वगैरे दिसतीये. ओके, बघा इकडे ज्वेलरी, इकडे सगळी सॉफ्ट टॉईज आहे. ओ हो, हे बघा, different different kind of nails, stick-ons. इकडे महत्त्वाचं सामान आहे. ग्लूज आहेत सगळे डिफरंट डिफरंट. इथे हार्डवेअरचं दिसतंय नाही? हो, येस, इकडे सगळं हार्डवेअर आहे. हे बघा, different kind of hardwares for planting वगैरे. तुम्हाला प्लांटिंग वगैरेची आवड असेल तर इथनं प्लांटिंगचं घेऊ शकता. सी, सुपर स्ट्रॉंग हे आहे, ग्लू आहे. हा घेऊन ठेवते मी, काहीही चिकटू शकतो. फिफ्टी थ्री रुपीजला आहे. काही आपलं लेसेस वगैरे आपण ड्रेसला लावतो ना, ते तुम्ही चिकटू शकता. इकडे पेबल्स दिसत आहेत बघा सगळे, different different kind of pebbles. हे बघा, मला नेल्स हवे होते, नेल्ससाठी मी आले होते खरं या शॉपमध्ये, दिसतच नाही आहेत. नेक पिलोज आहेत.
छोटी ना ती.
हे बघा, हां येस, हे हवे होते मला. नेल्स अलाउड नाही आहेत आमच्या इथे बाथरूममध्ये लावायला आता, म्हणून मला हे असे हुक घ्यायचे होते, हुक. हे बघा, वेगळे वेगळे डिफरंट व्हरायटी ऑफ हुक्स आहेत. हे कपडे वगैरे तुमचे अडकवायला.
अगं मी ते तुझ्यासाठी ते स्टो स्टोरेज बॉक्स घेते बेटा. मला इथे सापडले. हो घेते बेटा. हो घेत आहे. घेतलं घेतलं.
हे वन ट्वेंटी नाईनला आहे. हुक्स पडतं पण हे हे नाही एवढं चांगलं. हे बघा, ही फिफ्टी फाईव्ह रुपीजला आहे. एकशे चौदा रुपये आहेत हे. ही नाईंटी रुपीजला आहेत हुक्स. कडे आहे छत्र्या. चला, माझं काम झालेलं आहे. जेवढं मला पाहिजे होतं ते मी घेतलं आहे आणि मला मॉब हवा होता. Let see, इथे मॉब पण आहे. इथे तुम्ही हुक घेऊन असं अडकू पण शकता.
One fifty rupees only. Cup वगैरे अडकवू शकता ह्याच्यावरती. हो, झालं.
आणि दोन तीन चार.
हा विषय. हो, तसं काय जरा फॉर्म
पावडर वगैरे.
हां.
हां, हे आहे ग ह्याला.
बरं, मी परत त्याचा उद्या बघतो मी चौथा सोमवारी करतो. उद्याच पाठवून देतो सोमवारी
अगं ते हे स्पंजवाला भांडीला.
ओके.